मित्रमैत्रिणींनो नमस्कार. आता आपल्या सगळ्यांना हे माहीत झालेलं आहे की या देशामध्ये ईडीचा गैरवापर केला जातो आहे. कुणालाही अटक करायचं असेल, मनमानी पद्धतीने धाक दाखवायचा असेल तर ईडीचा वापर हा सर्रास केला जातो आहे. आणि काल सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश Bhushan gavai यांच्या खंडपीठाने असं सांगितलं आहे की ईडीकडून सर्व मर्यादांचा भंग होतो आहे. याचा अर्थ ईडी तुमच्या लिमिटमध्ये राहा असं डायरेक्ट आपल्या सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांनी सांगितलेलं आहे. ईडी आपल्या लिमिटच्या बाहेर जात आहे, ईडी मनमानी पद्धतीने काम करत आहे, ईडी काहीही करत आहे आणि हे असं करणं हे देशाच्या संविधानाच्या विरोधात आहे असं या खंडपीठाने सांगितलंय. कारण यांनी सांगितलंय की याच्यामुळे देशाचं जे फेडरल स्ट्रक्चर आहे, जे आपल्या संविधानाने करून दिलेलं आहे, त्याला धोका निर्माण झालेला आहे. हे सर्वोच्च न्यायालयाचे जे स्टेटमेंट आहे खूप जास्त महत्त्वाचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आजपर्यंत ईडीने काय काय पद्धतीने काहीही सबूत नसताना फक्त एखादी व्यक्ती भाजपच्या विरोधात आहे, एखादा नेता भाजपच्या विरोधात आहे किंवा एखादा नेता काँग्रेसमध्ये आहे, याच कारणावरून ईडीने छापे मारलेले आहे आणि कितीतरी नेत्यांना आपल्याकडे घेतलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये काय झालं हे तर आपण सगळेजण ओळखतो. म्हणजे जे एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरे यांच्या पाया पडायचे, त्यांना नमस्कार करायचे, त्यांचं गुणगान करायचे, रात्रभरातून असं काय झालं की एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरे यांच्या विरोधात काहीही बोलायला लागले. जे छगन भुजबळ आपण बघतो की फुले शाहू आंबेडकरांचं सतत नाव घ्यायचे, ते छगन भुजबळ रातोरात असं काय झालं की ते आता ह्या सगळ्या मनुवादी सरकारला पाठिंबा देत आहे किंवा कितीतरी नावं देता येतील. याच्यापैकी काही मोजकी अशी नावं आहेत, काही मोजके लोक आहेत, संजय राऊत यांच्यासारखे, अनिल देशमुख यांच्यासारखे, की ज्यांनी ईडीच्या या सगळ्या धमकीला घाबरले नाही, जेलमध्ये सुद्धा गेले. जेलमध्ये जाऊन आल्याच्या नंतर हे लक्षात आलं की यांच्या विरोधात काहीही सापडलेलं नाही आहे, परंतु या सगळ्या लोकांनी हे सगळं जे काही आहे ते सहन केलं. मात्र बरेच लोक असे आहेत की जे सहन नाही करू शकत. ईडीचं नाव काढलं की थरथर कापतात लोक. राज ठाकरेसारखे लोक सुद्धा आपण पाहिले असेल की जे एकेकाळी Narendra Modi यांच्या विरोधामध्ये इतकं जीव तोडून बोलायचे, इतकं पोटतिडकीने आणि प्रामाणिकपणे बोलायचे, ते आता काहीही बोलायला तयार नाही आहेत. फारसं ते विरोधात जात नाही. डायरेक्ट पहिले जी त्यांच्या बोलण्याला धार होती ती सुद्धा दिसत नाही आहेत. आणि याच्या सगळ्या मागची जी कारणं जाऊन मिळतात ती म्हणजे ह्या ईडीकडे. आता अर्थातच या सगळ्या लोकांनी किंवा राज ठाकरे यांनी काहीतरी केलं असणार आहे म्हणूनच ते घाबरले असं बिलकुल नाही आहे. ईडीचे जर का तुम्ही कारनामे पाहिले तर त्यांच्याकडे असा अधिकार आलेला आहे ना की ते काहीही करतात. म्हणजे तुम्हाला इतकं ह्युमिलिएट करतात, तुम्ही कितीही मोठा नेता असू द्या, म्हणजे तुम्ही या एखाद्या राज्याचे मुख्यमंत्री असाल तरीही ईडीचे अधिकारी तुमच्या घरामध्ये येऊन तुमचे मोबाईल फोन आणि सगळेच्या सगळे डिव्हाइस तुमच्या हातातून घेतात, तुम्हाला एका खोलीमध्ये उभं करतात. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला आता ही खोली दिसते, समजा तुम्हाला या भिंतीकडे डोळे तोंड करून म्हटलं की उभं राहा किंवा भिंतीकडे तोंड करून बसा आणि भिंतीला एकदम चिपकून, म्हणजे भिंत तुमची इथे असली पाहिजे आणि तुम्हाला चार तास ईडीनी हलूच नाही दिलं, बिलकुल इकडे तिकडे बघायचं नाही, हालायचं नाही, पाणी मागायचं नाही, वॉशरूमला जायचं नाही, कुठेच जायचं नाही. इतकी भयंकर दहशत हे ईडीवाले तुम्ही कितीही मोठे असा तुमच्यासोबत करते. आणि ज्या ज्या लोकांच्या घरामध्ये ईडीचे छापे पडलेले आहेत ते असं पब्लिकली सांगायला तर घाबरतात, मात्र अनेकांनी आपले असे अनुभव लिहून ठेवलेले आहेत. आता ती ईडी आपल्या मर्यादा पार करत आहे असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं. सर्वोच्च न्यायालयाने हे आत्ता सांगितलं, पण याच्या आधीसुद्धा सर्वोच्च न्यायालयाने ईडी खूप जास्त काहीतरी करतंय, गरज नसताना हे करतंय असे स्टेटमेंट्स जे आहेत ते दिलेले होते. आता म्हणजे तुम्हाला उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगते की तुम्हाला माहिती आहे की हेमंत सोरेन झारखंडचे मुख्यमंत्री जे होते, म्हणजे मुख्यमंत्रीपदाचा माणूस अटक केलं, पाच महिने जेलमध्ये राहिले, त्याच्यानंतर बाहेर आल्याच्या नंतर ही बातमी बघा, सुनियोजित तरीके से आवाज दबाई जा रही है, हाईकोर्ट ने बोला पूर्व सीएम के खिलाफ सबूत नहीं है. म्हणजे पाच महिने हेमंत सोरेन यांना जेलमध्ये ठेवलं आणि काही सबूत सापडलं का? काहीही सबूत नाही असं हायकोर्ट म्हणतंय. पुढे सिसोदिया सतरा महिने जेलमध्ये राहिले, त्याच्यानंतर काय सुप्रीम कोर्टाने सांगितलं सुनवाई पूरी करने के लिए जेल में नहीं रख सकते, कुठल्याही प्रकारचं काही सापडलेलं नाही आहे. त्याच्यानंतर तरीही जेलमध्ये ठेवलं, म्हणजे जोपर्यंत फायनल रिझल्ट येत नाही त्यांचा जे काही आहे. त्याच्यानंतर दिल्लीचं लिकर केस, आता त्याच्यामध्ये जर काही असतं तर आतापर्यंत ह्यांनी पुरावे दिले असते, पण एकही पुरावा देऊ शकले नाही. पण मुख्यमंत्री असताना अरविंद केजरीवाल यांना जेलमध्ये टाकलं. आता सत्ता यांची आहे, मुख देवे आपले देवेंद्र फडणवीस इथे मुख्यमंत्री आहेत, इथे Narendra Modi आहे, तिथे अमित शहा आहे. जर काही गोष्टींमध्ये खरोखर काही मोठा घबाड झाला असता तर शोधणं यांच्यासाठी काही अवघड नाही आहे. खरं तर मी तर म्हणते ना की असे जे कोणी असतील ज्यांच्या विरोधामध्ये हे बोलतात की नाही, त्यांनी खरोखर जनतेला पुरावा दाखवावा आणि अशा लोकांना शिक्षा करावी. परंतु ह्यांनी आजपर्यंत मला एक सांगा, हे जे मोठे मोठे लोक त्यांच्या विरोधामध्ये फक्त ते जेलमध्ये टाकलं, पण काय बाबा हे बघा हे असं असं सापडलेलं आहे, असं काहीच का दाखवलेलं नाही आहे. जसं की आता लिकर केसमध्ये केजरीवाल यांना अटक केली होती, लेन देन का पता लगाना है असं सांगितलं त्यांनी, ठीक आहे. त्याच्यानंतर पाच सहा महिन्यानंतर केजरीवाल हे बाहेर आले. ते का आले, कसे आले, मग काही नव्हतं तर मग तुम्ही का ठेवलं? हे किती भयंकर आहे की एखाद्या मुख्यमंत्री लेवलच्या माणसाला तुम्ही असं आतमध्ये ठेवता.
हे प्रश्न जे आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत ना. हरियाणामध्ये सुद्धा इलेक्शन होते, त्याच्या दोन महिन्याआधी काँग्रेसच्या एका महत्त्वाच्या नेत्याला त्यांनी ईडीची कारवाई सुरू केली. त्याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे ती उत्तर प्रदेशमधली केस, एक फॅमिली जी की राहुल गांधी यांना खूप मानत होती, त्यांच्या घरामध्ये हे ईडीचे ऑफिसर गेले आणि त्यांनी सांगितलं की राहुल गांधीच्या विरोधात व्हिडिओ बनवा किंवा भाजपला जॉईन करा तरच आम्ही तुम्हाला सोडू. शेवटी त्या नवरा बायकोनी आत्महत्या केल्या दोन पोरांना सोडून. म्हणजे इतकं भयंकर ईडीचं काम आहे. संजय राऊत यांच्यावर पण ईडीने कारवाई केली, त्यांना अटक झाली, ते घाबरले नाही, ते गेले जेलमध्ये राहिले, बाहेर आले. का जेलमध्ये त्यांना ठेवलं? हे एखाद्या व्यक्तीच्या मानवी हक्काच्या विरोधात नाहीये का? असते काही पुरावे तर मग दाखवायचे असते आणि मग दाखवायचं असतं करून की हे बघा ह्यांनी हे हे केलेलं आहे आणि म्हणून शिक्षा केली. पण तसं काहीच का नाही सापडत आहे? मग अनिल देशमुख सुद्धा राहिले. इव्हन संजय राऊत यांनी तर ते पुस्तक लिहिलं जेलमध्ये असताना, नरकातला स्वर्ग म्हणून. त्याच्यामध्ये त्यांनी खूप अनुभव सांगितले आणि ते हेही म्हणतात की जेव्हा काँग्रेसची इथे सत्ता होती आणि गुजरातमध्ये मुख्यमंत्री होते Narendra Modi, गोध्रा कांड असेल किंवा ज्या काही बाकीच्या सगळ्या केसेस होत्या त्या मोदी यांच्या विरोधामध्ये जात होत्या. मोदी यांना अटक झाली असती, त्यांना जेलमध्येही घालण्याची वेळ आली होती. पण तेव्हा शरद पवार असं म्हणले की एक सीटिंग मुख्यमंत्री आहे, त्यांना असं नाही घालायला पाहिजे आपण. इतके माणुसकीने विचार केला होता त्यावेळेला. हे खरं तर त्यावेळेला मला माहीत नव्हतं, माहीत झालं असतं मला तर खरंच मला रिस्पेक्ट वाढला असता त्यांच्याबद्दल. पण आज मला हे कळतंय की एवढं तर कळतंय की एखाद्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत याचा अर्थ अख्खा राज्य हलू शकतं एखाद्या मुख्यमंत्र्याला अटक झाली तर. आणि हे होऊ नये म्हणून त्यांनी ते तसं काही केलं नाही, तो कार्यकाळ पूर्ण होऊ दिला. पण झालं काय, हे यांच्यावरच उलटलं. आणि आज सर्वोच्च न्यायालयाने परत एकदा कान उघडणी केलेली आहे. मी तर म्हणते सर्वोच्च न्यायालयाने हे जे काही आहे ना इतकं स्ट्रिक्ट ॲक्शन घेऊन सांगायला पाहिजे की हे जे काही आहे चुकीच्या पद्धतीने मनमानी अटक आणि ईडीचे लोक ज्या पद्धतीने धाक दाखवतात हे बंद करायला पाहिजे. याच्यासाठी काय होईल ते करायला पाहिजे. कारण की ही इतकी भयंकर केस आहे ईडीची की म्हणजे नाव घेतलं ईडीचं की लोक थरथर कापतात. जे एकेकाळी अत्यंत प्रेमाने ज्यांच्यासोबत राहत होते, ज्यांना खूप मानत होते, ते लगेचच त्याच्या विरोधामध्ये बोलायला तयार होतात. हे इतकं भयंकर ईडीचं रसायन आहे, इतकं भयंकर त्यांचं टॉर्चर आहे. आणि अजून एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे कालच्या ह्याच्यामधनं आलं की ते फोनचे क्लोनिंग करतात. म्हणजे कोणाच्या घरामध्ये जर का आली ईडी, संजय राऊत यांच्या घरामध्ये गेली असेल, त्यांना अटक तर केलं असेल, त्यांचं फोन लॅपटॉप सगळं घेणार, ते क्लोन करणार. क्लोन म्हणजे क्लोन करणं हे खूप भयंकर असतं बरं. तुम्ही गुगल करून पहा, मोबाईल किंवा सिम कार्ड तुमचं जर क्लोन केलं तर त्या डेटाचा मिसयूज होऊ शकतो. आणि हे सत्तेमधले बसलेले लोक ह्यांनी आजपर्यंत त्यांचा रेकॉर्ड पाहिला तर त्यांच्यामध्ये नीती नावाची गोष्ट दिसत नाही. याचा अर्थ ते तुमच्या कुठल्याही डेटाचा कसाही वापर करू शकतात. म्हणजे तुमच्या सिम कार्ड जर का क्लोन केला ना तर बँकेमध्ये व्यवहार तुमच्या सिम कार्डवरून होऊ शकतो, चुकीची कामं तुमच्या अकाउंटवरून होऊ शकतात आणि नंतर हे सांगितलं जाऊ शकतं की बघा बघा हे तुम्ही केलेलं आहे. काही असे केसेस आहेत की सिम कार्ड क्लोन केलं आणि बँकेमधले सगळेच्या सगळे पैसे गायब केले, फोन क्लोन केला आणि त्याच्यातनं इतके भयंकर व्यवहार केले, इतके भयंकर लोकांना मेसेज केले की ते तुमच्याच विरोधामध्ये वापरले. तर असं काहीही होऊ शकतं. आणि हे क्लोन करणं सुरू केलेलं आहे, याच्यावर पण कालच्या ह्या जजेसच्या बेंचनी निर्णय दिला आणि ते असं म्हणतात की बिना उचित प्रक्रिया के मोबाईल फोन की क्लोनिंग करना गलत है. कुठल्याही अधिकाऱ्याचा फोन क्लोन करू शकतात, हे करत आहेत या कायद्या नुसार. हे किती चुकीचं आहे म्हणजे. आणि हे सगळं याच्या विरोधात काल सुप्रीम कोर्टाने जे बोललेलं आहे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही कोणीही असा, तुम्ही जर या देशाचे सच्चे नागरिक असाल तर जे काही चुकीचं चाललेलं आहे मग ते कोणीही करत असो, त्याच्या विरोधात तुम्ही बोललं पाहिजे. तुम्हाला भ भलेही Narendra Modi फार आवडत असेल, तुमचे प्रिय असतील, पण तुम्ही हे बोललं पाहिजे, कारण की ह्या गोष्टी तुमच्या विरोधात जाऊ शकतात, तुमच्या घरातल्या लोकांच्या विरोधात जाऊ शकतात, याचं काहीही ते करू शकतात आणि हे आपल्या या देशासाठी चांगलं नाही आहे. ईडीचा धाक दाखवून लोकांना आपल्याकडे करणं, हे भाजपसोबत इतके लोक कसे काय चाललेले आहेत, फार आवडतं म्हणून नाही चाललेले आहे. जाणाऱ्या नेत्यांसोबतही मी बोललेली आहे, काही लोक म्हणतात आम्हाला नाही आवडत त्यांचं ते सगळं खूप कट्टरता आणि हे सगळं, पण काय करणार, म्हणजे इतकं भयंकर तुम्हाला हे करणं चाललेलं आहे, हे कुठल्याही देशाला चांगल्या दिशेने घेऊन जाणारं नाही आहे. याच्या विरोधात जर तुम्ही बोलत नसाल तर तुम्ही या देशासोबत गद्दारी करत आहात. खरोखर मला आता म्हणजे हेच वाटायला लागलेलं आहे की काहीही होऊन ही सिस्टीम, हे ज्या पद्धतीने सगळे offices E D, C B I वापरून घेत आहेत, पोलीस फक्त स्वतःसाठी फोडाफोडी करण्यासाठी, पक्ष फोडण्यासाठी ते वापरून घेत आहेत. इथली गुंडगिरी वाढत आहे, कारण की पोलीस फक्त राजकारण्यांचं ऐकतात. इथं काय, ती कालच हगवणे कुटुंबाची केस आहे, ती मयुरी हगवणे, तिची जाऊ वैशाली हगवणेची जाऊ, ती म्हणते आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, पोलिसांनी आमची तक्रारच घेतली नाही, कारण की सासरे मोठे राजकारणी आहेत. भयंकर मारहाण केली तरीही पोलिसांनी तक्रार घेतलेली नाही आहे. मग ही पोलीस नावाची गोष्ट जनतेचे सेवक आहेत की राजकारण्यांचे सेवक आहे? या सगळ्या व्यवस्था ज्या पद्धतीने मिसयूज करताय, मॅनिप्युलेट करत आहेत, हे आपल्या देशासाठी बिलकुल चांगलं नाही आहे. आपल्या पुढच्या पिढ्यांना आपल्याला इथंच ठेवायचं आहे, कारण अमेरिकासुद्धा परत पाठवत आहे, इंग्लंड पण परत पाठवत आहे, सगळे देश ते त्यांच्या त्यांच्या मनमानी पद्धतीने वागणार. त्यामुळे आपल्याला एकच उपाय आहे, या देशामध्ये राहणं. आणि ह्या देशामध्ये राहता तेव्हाच येईल जर या देशामध्ये शिक्षणाचं वारं वाहील, लोक टेक्नॉलॉजीचा अभ्यास करतील, लोक खऱ्याला खरं खोट्याला खोटं म्हणतील आणि लोकशाही राहील, डेमोक्रेसी राहील, इथल्या सगळ्या व्यवस्था या प्रामाणिकपणे काम करतील ना, तरच हा देश पुढच्या पिढ्यांना राहण्यासाठी योग्य असणार आहे. नाहीतर या देशाची वाटचाल कट्टर, जसा पाकिस्तान कट्टर आहे, तिथं धर्म वेगळा आहे, अफगाणिस्तान कट्टर आहे, धर्म तिथला वेगळा आहे, पण ह्या कट्टरतेकडे कुठलाही देश जेव्हा जातो तेव्हा बर्बादी होत राहते. आपल्याला हे थांबवायचं असेल तर या सगळ्या गोष्टींच्या विरोधात बोलत राहिलं पाहिजे. तुम्ही बोलू नाही शकत तर तुम्ही माझे व्हिडिओ तर पाठवू शकता, लोकांना शेअर करू शकता. अजूनही बरेच लोक आहेत की ज्यांनी सबस्क्राईबच केलेलं नाही आहे. सबस्क्राईब करा, तुम्ही कमेंट केला तर त्यांनीसुद्धा मदत होते. आज या सगळ्या गोष्टी पाहून मला हे वाटतं, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही ऐकलंय का तुमच्या जवळच्या कोणी व्यक्ती ज्यांना ईडीचा धाक आलाय, ईडीचं काही असं हे आलेलं आहे? कमेंट करून नक्की सांगा. थांबते, धन्यवाद.